हे
पण हे तिकीट जे कटली त्याला जबाबदार कोण म्हणता तुम्ही?
जबाबदार वरच्या लेवलवरचे लोक, जबाबदार वरच्या लेवलवरचे लोक आहेत.
26वा जो बीफाम आला हा आम्हाला सुद्धा माहीत, आम्हाला सुद्धा माहीत, आम्हाला सुद्धा माहीत नाही.
म्हणजे तिकीट कटले म्हटलं, मला असं वाटलं की बा तिकीट कटल्यानंतर बाकीचे जसे लोक नाराज असेल तसे लोक नाराज नाही, पण तुम्ही राजो सोबत घेऊन म्हटलं सर्वसामान्य लोक सोबत घेऊन नाही आले.
सामान्यच माणूस हो, राजकारणी नव्हतो, पण कसं आहे आता राजकारणात आलो म्हणून राजकारणातच हे
पण हे तिकीट जे कटली त्याला जबाबदार कोण म्हणता तुम्ही?
जबाबदार वरच्या लेवलवरचे लोक आहेत.
नाही, लोक तर म्हणत की बा सुधाकर पाटलांनी काटली, सुधाकर पाटलांनी,
नाही, त्या भावावर आमचा 100% विश्वास आहे, त्याचा विषयच नाही. त्यानंच आम्हाला काँग्रेसमध्ये आणलं, काँग्रेसमध्ये आम्हाला ठिकाण दिलं, जागा दिलं बसायला. ते कसे काय कापणार आहेत आमची तिकीट?
म्हणजे त्यांनी तिकीट नाही काटले, हे वरतून कुठं ते.
वरून झालेला आहे.
आणि मग तुम्ही इतक्या वर्षाचे ते मंडळाचे तो 80 म्हणजे 80-90 वर्षाची तुमच्या मंडळाला गणपती मंडळाला परंपरा आहे, त्याचे तुम्ही कार्यकर्ते आहे. म्हणजे कुठेही तुम्ही लहानपणा मोठेपणा असं न घेता इथं सर्व हे तुम्ही ते मंडळ चालवता आणि तुमच्या कार्याची दखल घेऊन सुधाकर पाटील यांनी तुम्हाला 2 महिन्यापासून 2 वर्षापासून काम असलं
2 वर्षापासून त्यांनी हे केलेलं आहे, बोलावलेलं आहे आपल्याला.
तरी हे वरतून तिकीट दिली म्हणजे इथं
आता वरच्या लोकांना हे समजायला पाहिजे ना, लायबल कोण आहे, त्याचा कमीत कमी तिकीट देणाऱ्याला तो समोरचा व्यक्ती कसा आहे हे माहीत असायला पाहिजे. ज्याच्या मग 15 वोट भेटू शकत नाही, तुम्ही त्याला तिकीट देता, हे काही कामाची गोष्ट नाही ना अशी. म्हणजे आम्ही कार्यकर्ते आहोत इथले, प्रांजल कार्यकर्ते आहोत, इमानदारी आम्ही काम करणारे आहोत इथले.
नाही. अशा वेळेस सुधाकर पाटील यांनी ज्या सीट्स इथं प्रमोट केल्या होत्या त्यांना डावलून जर असे नवखे परत दिले म्हणजे हे एक प्रकारचे सुधाकर पाटलाच्या विरोधात इथं कोणतं तरी फॅक्टर मोहीम उघडत आहे असं वाटत नाही का?
म्हणजे हे वरचे लोक काँग्रेसले, इथल्या काँग्रेसले सुरुंग लावून राहिले. माझं हे म्हणणं आहे डायरेक्ट आता की तो माणूस इथं, तो माणूस आहे सुधाकर पाटील, म्हणून इथली काँग्रेस जिवंत आहे, त्यांच्यामुळे जिवंत आहे काँग्रेस.
हे होते काळे ज्यांची तिकीट कटल्यानंतरही त्यांचा रोष हा सुधाकर भारसाकळे यांच्याकडे नाहीच. म्हणजे सुधाकर पाटील भारसाकळे यांनी किती विश्वास संपादन केलं. आणि बरं, आता प्रचारात तुम्ही सोबत सुधाकर पाटील सोबतच आहे,
त्यांच्यासोबत आहोत आम्ही, सोबत आहोत, त्यांना सोडणार नाही शेवटपर्यंत. त्यांना मला जरी नाही तिकीट भेटली पण ते बाकीचा पक्ष आहे ना आमचा काँग्रेस पक्ष, त्याला एवढा विश्वास आहे.
म्हणजे एवढा विश्वास सुधाकर पाटलावर. असे मनाने मोठे मनाचे किंवा स्वतःचा स्वार्थ न साधणारे लोक सुधाकर पाटील भारसाकळे यांच्या सोबत आहेत. मग त्यांच्यासमोर कितीही मोठी धनशक्ती उभी जरी असेल पण यामध्ये नक्की सुधाकर पाटील विजयी होतील असं जनसामान्य लोकांमध्ये बोलल्या जात. एका एका प्रश्नामुळे सध्या दर्यापुरातली तर दर्यापूर तालुक्यातली जनता संभ्रमात आहे की एकाच प्रभागात तुमच्याकडून 2 एबी फॉर्म गेल्यानंतर, बी फॉर्म गेल्यानंतर तो तिसरा एबी फॉर्म दुसरीकडून आला, ही खरी गोष्ट आहे का खोटी गोष्ट आहे?
नाही, आता कसं आहे की 12 प्रभागामध्ये 25 उमेदवार आहेत. 25 उमेदवाराचे बी फॉर्म आमचे शहर अध्यक्ष आतिश शिरभाते यांनी आणले आणि नगराध्यक्षाचा सुद्धा बी फॉर्म आतिश शिरभाते यांनी आणला. परंतु हा 26वा जो बी फॉर्म आला हा आम्हाला सुद्धा माहीत नाही. त्याच्यामुळं लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. तर त्याच्यासाठी आता आमची चौकशी चालू आहे की हा बी फॉर्म कुठून आला, कसा आला, त्याचं समोर येईलच.
यामुळे तुमच्या सीटला कुठं धोका वगैरे नसेल ना?
अजिबात नाही. त्या दिवशी भवानीश्वरची सर्व मंडळी माझ्याकडे आली आणि त्यांनी त्यांचं जो जो रोष होता माझ्यावर त्याचं निराकरण केलं आणि त्यांचं समाधान सुद्धा झालं. आणि त्यांनी सांगितलं की 100% भाऊ आम्ही तुमच्या पाठीशी उभं राहू आणि तुम्हाला 100% निवडून आणण्याचे प्रयत्न करू.
काळे यांचं स्टेटमेंट मी आज पेपरमध्ये आलं की त्यांनी हे सांगितलं की हे सुधाकर भाऊची इथं कुठलीच गलती नाही, सालास माणूस आहे. आम्ही सुधाकर भाऊच्या सोबत नगराध्यक्ष पदासाठीच नाही तर जो दुसराही एबी फॉर्म आला त्यांच्या सुद्धा सोबत राहू. हे आहे सुधाकर भाऊ यांची ताकद. म्हणजे खोटं जर बोलायचं नसलं तर तो माणूस कुठंच सापडत नाही. म्हणून सुधाकर पाटील ह्या सर्वांना प्यारे. गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामॅन जगदीश बर्डे सर.